लोक म्हणतील बायकोने एवढा मेकअप केलाय आणि माणूस अजून अर्ध्या चड्डीवरच आहे. <laughs>
शी घाण आहे रे, काही पण बोलतो.
असे हे नको करू ना. अच्छा डोळ्यात, बापरे, मला वाटलं फेकू राहिली काय काय. हे ना स्लो ज्यूस, हे ना स्लो ज्यूस
ज्युसर.
कालचा तुम्ही ब्लॉग बघितलाच असेल. बाळासाठी आपण थोडीशी शॉपिंग केली काल, मस्त फ्रुट्स आणले बाळासाठी. जे प्रियाने आता सध्या मील प्लॅन जो चालू केलेला आहे त्यामध्ये फ्रूट सुद्धा इन्क्लूड केले. सोबतच गरमी पण खूप जास्त वाढली आहे आणि म्हणून म्हटलं प्रियाला आज काहीतरी स्पेशल कर. स्पेशल करायला लावलं तर प्रियाने स्पेशल काय केलं तुम्हाला दाखवतोय बघा. तिचा मेकअपच, फळं नका बघू, तिचा मेकअप बघा. <laughs> ती हा, तिला मी बोललो काहीतरी स्पेशल कर, तर तिने वन पीस घालून आली.
आज मी वन पीस घातलंय बघा.
म्हणे बघा कशी दिसते मी स्पेशल. म्हटलं बापरे, हे स्पेशल आहे काय?
प्रीतू, केळी बघा कसे झाल्यात.
बापरे, खराब झाले काय हे?
मग पिकले जास्त तर हे फळं पण असंच होणार आहे.
2-3 दिवसाचे Priya, तुला म्हणून बोलतो पटकन. नाही, फळं कशाला असे होतील. मला एक काम कर, तू जेवायला काय बनवलं ते सांग पहिले.
मी अजून जेवायला काहीच नाही बनवलंय. मला बनवायचं काय बनवू तुम्ही सांगा.
एक काम कर, काहीतरी हलकं बनव. मला आहे ना खूप ॲसिडिटी होते, काहीतरी थंड थंड प्यावं वाटतंय. ते घेऊन येतो ना रिअल ज्यूस, मला लय आवडतं ते फ्रूट ज्यूस.
बाहेरून नका आणि ते ज्युसर काय आपल्या पुजायला ठेवले तुम्ही?
का
सगळे ज्यूस बनतात प्रीतू. गाजर, बीट पण आहे आपल्या फ्रीजमध्ये. बीटचं बनवून देऊ का? त्यामध्ये ते लोक शुगर ऍड करतात, केमिकल ऍड करतात, त्याचे फ्लेवर ऍड करतात, त्याच्यामुळे ते गोड लागतं आणि छान लागतं. पण याच्यामध्ये न्यूट्रिशन आहे, सगळ्या काही गोष्टी आहेत. थोडंसं विचार करा तुमच्या शरीराचा पण. शुगर जरा कमी करा आता. नॅचरल शुगर जेवढी होईल तेवढी घ्या.
म्हणजे तुझ्या नवऱ्याला जगठाला एवढे त्रास होणार आहे, बाकी दुनियाची पिती ती येडी.
नाही, मी पण आता मी संत्रीचा ज्यूस नेहमी पित राहते, तुम्हाला माहिती आहे ना बनवून.
अगं मला आहे ना गाजर आणि ते बीटचं लय कसं तरी ज्यूस बनतोय आणि मग मला ते असं वाटतं की बाय
मिक्सर मध्ये नाही बनवते बाबा, ज्युसर मध्ये बनवते.
ते ज्यूसर काढायला परत आता कंटाळा आला मला एवढं काढा.
कंटाळा नाही, आता उन्हाळा आहे ना, आता हे कंटिन्यू आपल्याला लागणारच आहे, तर वरतीच ठेवा आता. काढा जा, मी लगेच बनवते.
पण लगेच बनव, म्हणजे मला थंड थंड ज्यूस दे. बापरे, लोक म्हणतील बायकोने एवढा मेकअप केलाय आणि माणूस अजून अर्ध्या चड्डीवरच आहे. <laughs> अरे काही पण काय खरं बोलतोय.
शी घाण आहे रे, काही पण बोलतो. ठेवा.
होय, विषय काय आहे, हिचा आहे ना मेकअपचा व्हिडिओ चालू होता, त्यात मी let उठलो. आज संडे म्हणून मला थोडंसं लेट उठायची सवय संडेला, तर मग मी let उठलो आणि आवरलं नाही तर भूक लागली, त्याच्यात माझी काय चुकी. हे ज्युसर मी 2-3 महिन्यांपूर्वीच घेतलेलं आहे, तेव्हा ऑफर चालू होती म्हणून
असंच केलं. आता बरं आहे उलट प्रीतू, बाळाला पण पुढे कामा येईन आणि आपल्याला पण. आता उन्हाळा पण लागलाय,
त्याच्यासाठीच घेतलं होतं, बाळासाठीच घेतलं होतं. पण मला नंतर प्रिया बोलली की बाळाला ज्यूस एवढ्या लवकर चालत नाही. मग मी म्हटलं की ठीक आहे, तुझ्या नवऱ्याचा पण विचार कर.
आता लागेल, पुढच्या महिन्यापासून लागेल त्याला ज्यूस, काही प्रॉब्लेम नाही.
हा, तर हे आहे अगारोचं इम्पेरियल स्लो ज्युसर. हे का मी घेतलं होतं ते रिझन तुम्हाला सांगतो, प्रमोशन नका वाटू तू, मी माझ्या मनापासून सांगतोय. हे ना स्लो ज्यूस, हे ना स्लो ज्यूस
ज्युसर
बघा, हे ना स्लो ज्युसर आहे. <laughs> हे स्लो ज्युसर आहे. 65 RPMच्या स्पीडवरच फक्त हे मास्टिकेटिंग आणि ग्राइंडिंग करतं. So cold press technology use होते, म्हणजे याच्यात आहे ना फ्रूटचं न्यूट्रिशन खराब होत नाही. सो त्यामुळे तुमच्या भावाने हे सिलेक्ट केलं. ॲक्च्युली याचं आहे ना, मी डायरेक्ट आम्ही आता ज्यूस कसं बनवतो ते दाखवतो. जर पार्ट्स वगैरे पाहिजे असेल,
पण पार्ट्स पण एक्सप्लेन करा जर कोणाला घ्यायचं असेल तर.
एक काम करतो,
त्याच्यामध्ये काय वेगळं काही सांगतोय का आपण? नाही ना, कोणाच्या ना कोणा फायद्यासाठीच आहे.
नाही तो विषय नाही आहे. हो तसं नाही ग, मी असं सांगतोय की म्हणजे ठीक आहे चल आपण आहे ना याची मी आहे ना मला जवळ जेव्हा मी नवीन घेतलं होतं हे तेव्हा त्याची अनबॉक्सिंग वगैरेचा व्हिडिओ काढून ठेवलेला आहे. अजून काय तो बनवला नाही व्हिडिओ, पण तो अनबॉक्सिंग व्हिडिओ वगैरे मी तो पुढे टाकतो. परंतु सगळ्यात पहिले लागली आहे भूक आणि त्याच्यासाठी मला पहिले तू ज्यूस बनवून दे.
गाजरचं बनव. सो चलो अभी मैं बनाती हूँ गाजरचा ज्यूस. गाजरचा ज्यूस ज्युसरमध्ये टाकण्या अगोदर मी मस्त गाजरचे वरचे साल सगळे काढून घेतले, मस्त वॉश केलं आणि आता मस्त गोल शेपमध्ये कट करते.
सगळं मस्त मस्तच करणार आहे, ज्यूस पण मस्त कर बरं का.
मीच पिणार आहे ज्यूस. तुम्हाला हलवा खायचा ना गाजरचा?
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ती ज्यूस पिणार आहे आणि मी हलवा कसा खाणार आहे. तर ह्या ज्युसरमध्ये आहे ना जो पल्प येतो ना, मी तसं तुम्हाला पुढे दाखवलंच, तो खूप ड्राय होतो, म्हणजे पूर्ण ज्यूस काढून टाकतो तो फ्रूटमधला. आणि कोल्ड प्रेस असल्यामुळे त्याचं न्यूट्रिशन जात नाही.
तेच मला विचारायचं होतं, त्यातलं न्यूट्रिशन
नाही, न्यूट्रिशन बिलकुल जात नाही, पूर्ण न्यूट्रिशन तसंच असतं ज्यूसमध्ये. आणि पल्प एकदम ड्राय असतो, वेस्टेज खूप झिरो होतो. त्यामुळे जो पल्प असतो ना त्याचा आम्ही गाजरचा हलवा खाणार आहे.
तुम्हाला ऑरेंजचं बनवायचं ना?
हा मला ऑरेंज ज्यूस दे. हे बघा, आता तिचं गाजर तर रेडी आहे आणि माझ्यासाठी तिने संत्रीचं असे हे नको करू ना. अच्छा डोळ्यात, बापरे, मला वाटलं फेकू राहिली काय, काय चालू होतं. देवा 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 देवा, नाही मला तो ॲक्शन नाही कळालं.
गेले का डोळ्यात? <laughs> इकडे जरा
<laughs> हा तर मी असं सांगत होतो, माझ्यासाठी संत्रीचा ज्यूस ती बनवती आता.
संत्रीचं बनवू का दोन?
3चं बनव, 3.
एवढं?
मला आवडतो ना ज्यूस तो. मग हे 2चंच बनव.
बापरे, स्किन एकदम तुम्हाला ग्लोईंग करायची वाटते तुमची.
तुझ्यासारखी चमकली पाहिजे ना स्किन. तेच ऐकायचं होतं ना, खरंच आहे. <laughs>
एकच दिवस संत्रीचा ज्यूस पिऊन तुमची स्किन नाही उजळ होणार, हे तुम्हाला कंटिन्यू हप्त्याभरातून एकदा तरी प्यावाच लागणार. आणि उन्हाळा आहे तर जास्त पिलं तर चांगलं.
तू रोजही बनवून दिला तर मी रोज पिईल, प्यायला मला काहीच अडचण नाही. तो जग भरून ठेव, आपल्याकडे जग आहे काचेचा.
बरोबर. नाही पण ताजे ताजे बनवून देत जाऊ ना, त्याच्यात काय एवढं काही अवघड आहे का ते करायचं?
मला काहीच म्हणणं नाही, पण रोज बनवशील त्यापेक्षा एकदाच बनवून ठेव.
फ्रेश फ्रेश प्यायचं. नाही तसं नाही आवडत मला, फ्रेश फ्रेश ताजं ताजं.
नाही बरं ठीक आहे, फ्रेश ताजा ज्यूस दे मला रोज बस.
चला यातल्या बिया काढून घेऊ का? कडू लागेल.
बरं ठीक आहे, काढून घे. हां, जर बिया ठेवल्या तर ते बी एक जरी त्याच्यात क्रश झाली तर मग टेस्ट बिघडेल त्याची, त्यामुळं बिया काढून घे.
बरं तर कडू लागेल.
तर बेसिकली अशा प्रकारचं ज्युसर आहे. एवढे पार्ट्स बघून घाबरू नका, याचं इन्स्टॉलेशन एकदम इझी आहे. तर आता मी तुम्हाला सगळे पार्ट एक्सप्लेन करते आणि मी तुम्हाला डायरेक्ट आता ज्यूस बनवून दाखवते. तर सगळ्यात पहिले हे आहे मेन युनिट आपल्या ज्युसरचं. हा आहे ज्युसिंग बाउल. यामधून आपण ज्यूस घेतो आणि या ठिकाणून आपण पल्प घेतो. प्रत्येक अटॅचमेंटला आपल्याला असं रेड डॉट दिलेला आहे, जेणेकरून आपण अटॅचमेंट एकदम इझिली करू शकतो. आता हे मी प्लेसमेंट करते. हा व्हाईट ॲरो आपल्या ब्लॅक ॲरोवरती आला पाहिजे. हे बघा, आपल्याला इथे 3 स्ट्रेनर दिलेले आहेत आणि प्रत्येक स्ट्रेनरवरती लिहिलेलं आहे की आपल्याला याचा यूज कशासाठी होणार आहे. जसं हे दिलेलं आहे स्मूथीसाठी. याची जाळी बघा कशी थोडी जाड दिलेली आहे, तसेच ॲज कम्पेअर याची एकदम बारीक जाळी दिलेली आहे. हे आपण ज्यूससाठी वापरणार आहोत, त्याच्यामुळे याची जाळी एकदम बारीक दिलेली आहे. हा स्ट्रेनर आपण ज्यूस बनवण्यासाठी यूज करूयात. हा तिसरा स्ट्रेनर आहे फ्रोझन फ्रूटसाठी. जसं की आपण फ्रोझन फ्रूटचा सॉर्बे बनवण्यासाठी हे यूज करतो. हा आहे ज्युसिंग स्क्रू. हे आहे रोटेशन वायपर. हे रोटेशन वायपर आपण ज्यूस आणि स्मूथी बनवण्यासाठी याचा यूज करतो, बट सॉर्बेसाठी याचा यूज होणार नाही. हे आहेत एक ज्यूस कंटेनर आणि एक पल्प कंटेनर. दोन्हीही सेम आहेत, कोणताही कुठेही वापरू शकतो आपण ज्यूस घेण्यासाठी किंवा पल्प काढण्यासाठी. आणि याला एक मस्त हँडल सुद्धा दिलेला आहे, इझिली आपण हे पोर करू शकतो. आणि त्यासोबत आपल्याला एक क्लिनिंग ब्रश भेटलेला आहे, तो मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवणारच. आणि अजून काही कन्फ्युजन होत असेल तर आपल्याला मॅन्युअल कार्ड दिलेलं आहे, याच्यामध्ये आपण बघून सगळ्या गोष्टी प्रॉपर करू शकतो. आता मी हे सर्व अटॅच करते. हे आहे पुशर. एखादं फ्रूट वगैरे अडकलं तर आपण याला पुश करू शकतो. आता हे आपण अटॅचमेंट जॉईन करून घेऊ. इथे रेड डॉट दिलेला, इथे सुद्धा दिलेला आहे. आता हे फिक्स झालं. आता इथे मी गाजर कट करून घेतले, मस्त स्वच्छ धुवून सुद्धा घेतले आणि आता मी यामध्ये टाकून घेते सर्व. इथे आहे ऑन ऑफ बटन. हे बघा, ऑन मीडियमला केलं तर ऑफ, आणि हे आपण एखादा फ्रूट अटकलं वगैरे किंवा वरती आलं तर आपण हे रिव्हर्स करू शकतो. म्हणजे हे प्रत्येक मशीनला हे दिलेलं नाही आहे, बट या मशीनला रिव्हर्सचा ऑप्शन दिलेला आहे. आता बघा, मी हे ज्युसर चालू करते बट चालू होत नाहीये, कारण की माझ्याकडून अटॅचमेंट थोडीशी ढिली झाली कदाचित. महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं असं आहे की जोपर्यंत आपण अटॅचमेंट प्रॉपर लावत नाही तोपर्यंत हे ऑन होत नाही. आता मी हे प्रॉपर फिक्स केलंय पुन्हा. आता मी याच्यामध्ये गाजर पण खाल्ले 2-3.
तोपर्यंत गाजर खाल्ले बाईने 2-3. आता चला परत हा टाक.
टाकू का?
हे बघा, माझा ज्यूस आता तयार झाला आहे आणि पल्प बघा एकदम ड्राय झालेला आहे. म्हणजे याच्यातला जो रस आहे पूर्ण याच्यामध्ये आलेला आहे. आणि ह्या ड्राय पल्पचा आता मी गाजरचा हलवा बनवणार आहे. म्हणजे माझं किसायचं काम सुद्धा. आपला गाजरचा ज्यूस रेडी. एकदम गोड आहे. असा हेल्दी ब्रेकफास्ट आपण रोज करू शकतो विदिन 2 ते 3 मिनिटामध्ये. आता हे ज्युसर क्लीन करणं तर खूप इझी आहे. आता तुम्ही बोलतील हे इझी एकदम वॉश करायला, आपण पाण्यामध्ये हे केलं, कारण की आपल्याला रिपीट जर दुसरा ज्यूस बनायचा असेल तरची गोष्ट सांगते मी. यामध्ये फक्त आपल्याला 200 ml पाणी ओतायचं, इकडनं हे पूर्ण क्लीन होऊन बाहेर येणार. बघा पूर्ण पाणी, एक ग्लास मी पूर्ण पाणी टाकलं. 1 मिनिट पूर्ण असं मस्त फिरू द्यायचं, म्हणजे जे राहिलेला पल्प जे आहे ते पूर्ण बाहेर पण निघेल. म्हणजे अर्ध काम आपल्या इकडेच होऊन जातं, क्लिनिंगचं टेन्शन नाही. आपल्याला ब्रश सुद्धा दिलेला आहे, जे इथे अटकलेला आपण असं पल्प काढू शकतो. ऋतू कुठे गेला? हे बघा, मी यामध्ये 2 ग्लास पाणी टाकलं आणि हे पूर्ण वॉश करून असं पाणी निघालं. आता मी फेकून देते. याला प्यायचंय.
हे बघ, बापरे, घे. त्याला असं झालं की मला का नाही देत हे बाय. बापरे, माझं बाळ ज्यूस प्यायला लागलंय. डोलं
त्याला गाजरचा ज्यूस आवडतो.
Very good.
गाजरचा ज्यूस ॲक्च्युली पहिल्यांदाच दिला मी त्याला, बॉईल करूनच देते गाजर, म्हणजे खिचडीमध्ये वगैरे टाकून. बट ज्यूस तो पहिल्यांदा पितो आणि त्याला खूप आवडलं.
आता थांबा,
बघा, नाही दिलं तर रडतोय तो.
घे घे बाबा घे.
घे पिल्लू, तुझ्यासाठीच शोना.
बापरे.
रोज बनवून देईन मम्मा तुला मी, तुला आवडलं तर. काय प्रीतू, माझ्या शोनाला मी रोज देईन बनवून, है ना पिल्लू?
मग
<laughs> प्या.
आत्ता जस्ट गाजरचा ज्यूस प्रियाने बनवला होता, आता ती बनवणार आहे बीटरूटचा ज्यूस. बीटरूटच्या स्लाईस पण आपण अशा मोठ्या कट करून घेतल्या, साल काढून घेतल्या. गाजरच्या सुद्धा आपण छोट्या स्लाईस न करता उभ्या कट करून सुद्धा टाकू शकतो. ह्या ज्युसरमध्ये सगळं होतं. सो मशीन ऑन केलं आणि आता आपला इथे ज्यूस तयार होत आहे. जसं मी सांगितलं की हे कोल्ड प्रेस स्लो ज्युसर आहे, म्हणजेच यामध्ये हीट जनरेट होत नाही.
त्यामुळे हे इतर ज्युसरच्या तुलनेत जास्त डेन्स, डेलिशियस आणि न्यूट्रिशियस असतं. 35% जास्त ज्यूस आपल्याला एक्स्ट्रॅक्ट करून देतं फ्रूट्समधून. जे नॉर्मल ज्युसर असतात ना, ते ना हीट जनरेट करून ज्यूस बनवतात, त्याच्यामुळे फ्रूटचं न्यूट्रिशन त्यामध्ये कमी होऊन जातं. पण यामध्ये असं काहीही होत नाही, कारण हे कोल्ड प्रेस टेक्नॉलॉजी यूज करतं. बघा, याचासुद्धा पल्प एकदम ड्राय आहे, ज्यूस एकदम हेल्दियर, डेलिशियस आहे. आता आपण बॉबीला ट्राय करायला देऊ.
अरे हे पी, ह्याच्याने वेट लॉस होतो.
खरंच वेट लॉस होतो बॉबी, खोटं नाही सांगत.
हेल्दी आहे ना पण?
आणि टेस्ट कशी लागते ते सांग.
शुगर नो शुगर.
हा, शुगर वगैरे काहीच नाही.
टेस्ट कशी आहे? भारी आहे.
जाम भारी ना.
आता हे मी सलाड म्हणून खाणार आहे बघा.
याच्यामध्ये दही टाकायचं प्रिया, जाम भारी लागेल. हा हा.
तुम्हाला देते हं, दही टाकून. ते पिलं सुद्धा एकदम फ्रेश वाटतंय. आणि आता मी चेंज करते कपडे वगैरे आणि मस्त फ्रेश होते आणि त्यानंतरला मी हे क्लीन कसं करायचं हे सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. जर तुम्हाला हे आवडलं असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की चेकआउट करा. आता हे वॉश करून झालं की एकदा सुक्या कपड्याने मस्त पुसून घ्यायचं किंवा मग पालथं घालून ठेवलं तरी पण क्लीन सुकून जाईल. आता या उरलेल्या गाजराचा मी थोडा हलवा बनवून घेते. मध्ये थोडंसं तूप टाकलंय आणि हा गाजरचा हलवा आता मी यामध्ये थोडासा मिक्स करून घेते आणि मस्त फ्राय नाही बोलताय ना, मस्त परतवून घेते. माझी गाजर बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे इतरांच्या वेगळे. <laughs> तर मी याला पहिले थोडं शिजवून घेते साखर टाकून. यात पाणी वगैरे काही टाकत नाही, याला पाणी ऑटोमॅटिक सुटतं. आणि आता मी यामध्ये थोडीशी साखर ॲड करते, आपल्याला जेवढं गोड पाहिजे तेवढं. जास्त गोड नकोय मला म्हणून मी कमी गोडच बनवणार आहे. सो मी थोडीशी साखर टाकली आहे. हलकासा अर्ध वाटी पाणी, पाण्याचा आधार यावा आणि मग त्याला पाणी सुटावं. आता मी 2 शिट्ट्या कुकरला काढून घेते. थोडे काजू बदाम तुपामध्ये रोस्ट करते. थोडा खवा ॲड केला. हे सगळं मिश्रण मी एकत्र करून घेते.
कुकर लावले, आता 2 शिट्ट्या मी यावरती काढून घेते आणि मग बघू आपण पुढे. आता यामध्ये मी दूध ॲड करते. आता हे मी दुधामध्ये मस्त शिजवून घेणार आहे पूर्ण पाणी, सॉरी दूध पूर्ण यामधलं संपून जात नाही, जसं दूध आटून जात नाही तोपर्यंत याला मी छान कमी लो फ्लेमवरती शिजवून घेणार दुधामध्ये फक्त. अशी पावडर टाकते. आहे हलवा रेडी, मस्त काजू बदाम इलायची अजून खवा टाकलेला आहे, सगळं मस्त ॲड करून. Pritam, Bharti
Thank you so much.
Taste करा.
डिशमध्ये नाही का, डायरेक्ट याच बाउलमध्ये खाऊ का?
अहो ऑरेंज बाउल, ऑरेंज हलवा तर जरा बरं वाटतं.
पण मग याच्यात चमचा उष्ट होऊन जाईल माझं, याचं घेतो चमचा.
नाही थोडंच आहे, तो खा ना, मी पण खाणार आहे, मला तुमचं उष्ट चालेल.
नको. क्या बात है,
छान झालं. फ्लेवर वगैरे कमी नाही ना?
एक नंबर. एक नाही, बिलकुल नाही.
फ्लेवर म्हणजे गाजराचा रस काढला आपण तर ते तसं नाही ना काही विषय.
फुल इलायची नाही, नाही तसं काहीच नाही.
हा तेच
फुल इलायची, बदाम, काजू आणि खव्याची टेस्ट येते मला.
खवा आणि गाजर मेन. <laughs>
गाजरची तर ऑब्व्हियसली गाजराचा हलवा आहे तर गाजरचीच येणार ना.
छान आहे ना?
एक नंबर.
बरं आता तुम्ही हेअर कटला जा, आज हेअर खूप वाढले तुमचे.
रिसायकल आहे. ज्यूस पण पिला आणि आता हलवा सुद्धा खातोय, म्हणजे गाजर कुठंच वेस्ट नाही गेला आपलं.
येस.
आहे का नाही टेस्टी?
एकदम छान, एकदम टेस्टी.
मस्त.